पुण्यातील L3 हॉटेलमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर L3 hotel चर्चेत आलेला आहे. या हॉटेलचे मालक आपल्यासोबत आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. काय मागणी आहे तुमच्या?
आमचं असं म्हणणं आहे की बाबा हा रेनॉल्ड डिसोजा जे आहे हा ब्लॅकमेल करणारा माणूस आहे. त्याला आम्ही 5 वर्षापूर्वी भाड्याने हॉटेल चालवा दिलं होतं. त्यांनी आम्हाला लिखी दिली की बाबा माझं काही संबंध नाही, चावी घ्या. 138 त्याच्यावर केस चालू आहे. आता जे अग्रीमेंट करून दिले रजिस्टर डॉक्युमेंट आहे, त्याच्यात मालकाचा कुठलाही संबंध नसताना सुद्धा मालकाला विनाकारण अटक केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा मराठी माणूस धंदा जर करायला लागला, तुम्ही मराठी मराठी हिंदू हिंदू म्हणता आणि गरिबावर अन्याय करता, चुकीचं आहे. अतुल चोरडियाचं हॉटेल त्याचं सील नाही केलं तुम्ही आणि काम त्यांचं सील करता का तुम्ही? आम्ही बी कट्टर हिंदू आहे, मराठाचे आम्ही काय आयरेकर आहेत का? त्यांना साध्या गोष्टी करायला पाहिजे. आणि पोलिसांना उठले की चला अटक करा काम त्यांना, चला की अटक करा काम, हा काय बेकायदेशीर आहे. जो माणूस ज्याला घरदार नाही, कुणी नाही, रस्त्यावरचा रोड छापे, तो रस्त्यावरचा माणूस तक्रारी करतो, तुम्ही आमची दखल घेताय. रितसर त्याचे सगळे नोटीस आम्ही पेपर पोलिसांना दिलेले आहेत, तक्रारी वारंवार केलेले आहेत, तरी त्याची दखल कुणी घेत नाही. आणि आम्ही स्वतःहून जी लोकं काल होती सगळे हजर केली, तरी तुम्ही आम्हाला अटक करताय. म्हणजे आमची चूक एवढी झाली की बाबा आमच्या लायसन्स होतं फक्त, पण जरी असलं तर रजिस्टर अग्रीमेंट आहे, त्याला आम्ही पैसे भरलेत, गव्हर्नमेंटची फी भरली आणि तुम्ही आमच्या लोकांना अटक करून ठेवताय. एवढीच आम्हाला विनंती आहे की ह्या वाचाला अन्याय फुटावं. आणि केवळ हे जी प्रकरण सगळं बोगस आहे, <clears throat> त्या रेनॉल्ड डिसोजाही सगळं केलं आहे. अक्षय कामठे म्हणून हा त्याचा मित्र आहे, त्या मित्रांनी सगळं कुटाणा केला आहे. आम्ही कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, कुणाचं नाव घेणारी नाही, पण आम्ही बी आहे ना तसे, आम्ही भक्कम आहेत. पण ह्या गोष्टीला वाचा फुटावं, तुमचं सहकार्य लाभावं ही आमची विनंती आहे.
विद्येचा माहेरघर असणारं पुणे मागच्या अनेक दिवसांपासून गुन्हेगारीनं ग्रासल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कल्याणीनगरचा अपघात प्रकरण असेल किंवा नुकतंच पुण्यातल्या L3 हॉटेलमध्ये अनधिकृत पद्धतीने ड्रग्ज सेवनचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ समोर आल्यानंतर काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी फोनद्वारे संवाद साधत अनधिकृत पब आणि बारवर जे आहे ते हातोडा चालवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आज आपण पाहतोय पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे आणि पुणे महानगरपालिकेकडून पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या रस्त्यावर असणारे जे अनधिकृत पब आणि बार आहेत त्या ठिकाणी कारवाई केली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातलं जे कल्चरल नावाचा क्लब आहे FC रोडवर असणारा, त्या क्लबवर त्या पबवर जे आहे ती पुणे महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की पुणे महानगरपालिकेकडून हातोडा जो आहे तो चालवण्यात आलेला आहे. इकडे देखील आपण पाहतोय की तेरासीन नावाचं पब आहे, रेस्टॉरंट आहे, त्या ठिकाणी देखील एक पुणे महानगरपालिकेकडून जे आहे, पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून जो आहे तो हातोडा जो आहे तो चालवण्यात आलेला आहे. एकंदरीतच अपघात प्रकरण असेल किंवा हिंजवडी कल्याणीनगरमधला जो अपघात प्रकरण आहे, त्यानंतरचा परवा 2 दिवसापूर्वी समोर आलेला व्हिडिओ असेल, या सगळ्या व्हिडिओनंतर आता पुणे पोलीस, पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच अनुषंगातून पुणे महानगरपालिकेकडून आज ही कार्यवाही जी आहे ती कारवाई करण्यात येत असताना पाहायला मिळते. मात्र जर अनधिकृत पब आणि बारबाबत पुणे महानगरपालिकेला या अगोदर माहिती होती तर मग अशा घटना घडण्याची महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन नेमकी वाट का पाहतं, असाच प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय. केवळ अशा घटना घडत असताना पुणे महानगरपालिका प्रशासन आणि नागरिकांनी जितकं सतर्क राहण्याची गरज आहे तितकंच प्रशासनाने देखील सतर्क राहण्याची गरज आहे. आणि विद्येच्या माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये या स्वरूपाच्या घटना म्हणजे कल्याणीनगरचा अपघात असेल किंवा L3 हॉटेलमधल्या ड्रग्ज सेवनाचा व्हिडिओ समोर आला असेल, त्यानंतर कालच एका मॉलमध्ये देखील पुणे नगर रस्त्यावरच्या ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. नेमकं विद्येचा माहेरघर चाललंय कुठं किंवा विद्येच्या माहेरघरात नेमकं काय चाललंय, पुण्यामध्ये नेमकं हे काय चाललंय, असा सवाल जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.